नमस्कार. T I C सीतर्फे अतुल परचुरे बालकला करंडक स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे मिनल खोत यांनी. त्याच्यामध्ये चार वेगवेगळ्या तऱ्हेच्या स्पर्धा आहेत. बालनाट्य आहे, एकपात्रिका आहे, कथाकथन आहे, ज्युनियर रेडिओ जॉकी स्पर्धा आहे. तर जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्या. अगदी योग्य नाव या बालकला करंडकाला दिलेल्या स्पर्धेसाठी अतुल परचुरे, कारण अतुल परचुरेंनी त्याच्यासारख्या नटांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात बालनाट्यापासूनच केली होती. त्याच्यामुळे तुम्ही हे सतत लक्षात ठेवा की एक फार मोठ्या नटाचा आशीर्वाद, त्याच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी असणार आहेत. तर या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने तुम्ही भाग घ्या. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या त्याचं एक स्पर्धेचं म्हणून एक स्पिरिट असतं, एक आत्मा असतो, त्याच्यामध्ये उत्साह असतो, ते वातावरण असतं, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होतो तुमच्यासारख्या त्याच्यामध्ये सहभागी होणाऱ्या कलाकारांना, मुलांना, मुलींना वगैरे. एकतर तुम्हाला आत्मविश्वास मिळतो, जो तुम्हाला पुढेही कुठल्याही क्षेत्रात उपयोगी पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कम्युनिकेशनचा किंवा संवाद साधण्याचा, प्रे समोर बसलेल्या प्रेक्षकाशी संवाद साधणं, हा जो तुम्हाला एक स्वतःवरती विश्वास निर्माण होईल की आपण संवाद सा साधू शकतो, त्याचाही तुम्हाला पुढे खूप उपयोग होईल. दोन शब्द अतुल परचुरेबद्दल सांगतो की त्याचं नाव या करंडकाला दिलेलं आहे म्हणून. त्याच्याबरोबर मी माझ्यापेक्षा तो वयाने लहान, पण तो माझा खूप जवळचा मित्र होता. आणि त्यांनी मी म्हटलं त्याप्रमाणे बालनाट्यापासून सुरुवात केली आणि पण त्यांनी अनेक नाटकांमध्ये माझ्याबरोबरही कामं केली. वासूची सासूमध्ये काम केलं, त्याच्यानंतर नातीगुती नावाच्या अतिशय कठीण नाटकात त्यांनी मतिमंद मुलाचं काम केलं होतं. त्याच्यानंतर वा गुरुमध्ये तो माझा, मी प्रोफेसर होतो, तो माझा विद्यार्थी होता. असा आमचा एक समांतर हा प्रवास खूप वर्ष रंगभूमीवर झाला. तर त्याचं नाव ह्याचं मला एक औचित्य वाटतं की या बालकला करंडकाला अतुल परचुरे नाव दिलं जाते म्हणून. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हा आणि याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. ते एक संघभावना असते, मी म्हटलं त्याप्रमाणे उत्साह असतो, त्या वातावरणाचा अनुभव असतो, संवाद साधण्याचा अनुभव असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास असतो. त्या सगळ्याचं तुम्हाला पुढचे तुम्ही करिअरमध्ये कुठलंही क्षेत्र निवडलं तर या सगळ्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. जास्तीत जास्त लोकांनी संख्येने या मुलामुलींनी याच्यामध्ये भाग घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा या स्पर्धेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि हा अतुल परचुरे बालकला करंडक हा यशस्वी व्हावा, ही स्पर्धा खूप याला उत्तम प्रतिसाद मिळावा अशी मनापासून प्रार्थना करतो. नमस्कार.